हॅलो तुम्हाला वाटत अस आता ही एडी कशाला आली मी एडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची माझ्या चिमण्यान तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचा हे समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझ मतदान पण येत नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद

जाऊन खाऊ नका बहादरांनो येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरच्या घराण्याचा आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आहे आमच्या